तालुक्यातील राजूर येथील हॉटेलला सकाळी 11 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं शेजारील किराणा दुकानही आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. मात्र गावातील तरुणांनी प्रसंगावधान दाखवल्यानं आग आटोक्यात आणण्यात यश आल्याने मोठी वित्तहानी टळली असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. राजूर येथील मुख्य बाजारपेठेतील बाळू बुरुड यांच्या हॉटेलला सकाळी 11च्या सुमारास आग लागल्यामुळे एकच धावपळ उडाली. शॉर्ट सर्किटने आग लागली. आगीनं मोठं रौद्ररूप धारण केलं होतं. शेजारीच असलेले पालक मेहता यांचे किराणा दुकानातही आग शिरल्याने आगीने भीषण रूप धारण केलं. मात्र राजूर येथील सर्व तरुण मुलांनी मिळेल त्या साहित्याने पाणी आणत आग विझविण्याचा प्रयत्न केला. एकीकडे राज्यात हिंदू मुस्लिम वाद चालू असताना राजूरमध्ये हिंदू मुस्लिमांचे एकोप्याचं दर्शन घडताना दिसून आलंय. तसेच यावेळेस राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी वेळेत येऊन गर्दीवर नियंत्रण मिळवले. आग आटोक्यात येण्यासाठी अकोले नगरपंचायतच्या अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ व व्यापारी वर्ग यांनी मोठी मदत करून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दोन्ही दुकानांचे साधारण 3 ते 4 लाखाचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. राजूरहून आज दिनांकसाठी विलास तुपे.